माय मराठी भाषेचे किती सांगू मी वैभव, ज्याशी लाभले हे दान होई रंकाचा तो राव. माय बोली मराठी ही महाराष्ट्राची संपदा, द्यावे दान हे पदरी माता पूजिली शारदा. अभिजात मराठीचे मोल सांगता येईना, पाणी साता समुद्राच रांजणात गमाईना. माय मराठीचे गुण सांगे संत ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरीच्या रूपात भूषविले अलंकार. माय मराठीच लेण ल्याले संत तुकाराम, बोध अभंगवाणी ती शब्द रत्नांची ग खाण.